नमस्कार. आज रोजी जिल्हा परिषद उपोषण गेट येथे महादेव कोळी क्रांती सेनेमार्फत आमरण उपोषणास संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कृष्णाभाऊ साळुंके हे उपोषणाला बसलेले असून आम्ही सर्व महादेव कोळी समाज बांधव आज त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित आहोत. वर्षानुवर्षे जो आदिवासी महादेव कोळी समाजाचा प्रश्न प्रशासन असेल, सरकार असेल, जो मुद्दाम रेंगाळत ठेवत आहेत, जाणून बुजून आदिवासी कोळी समुदायाला त्रास द्यायचा जो काही यांचा प्रयत्न चालू आहे, त्याच्या संदर्भाने देखील आज पुन्हा एकदा आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आता दक्षिण सोलापूर असेल, बार्शी असेल, अक्कलकोट असेल, या भागातील जे काही प्रांत असतात ते काय काय वेळ टायमावर आम्हाला जाती दाखले देत नाहीत. आमचे प्रकरण मुद्दाम प्रलंबित ठेवत असतात. या संदर्भातच आम्ही उपोषणाला आज बसलेलो आहे. बार्शी तालुक्यात असेल, मोहोळ असेल, मंगळवेढा असेल, या ठिकाणी किंवा सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे 1950 पूर्वीचे आम्ही पुरावे दिलेले असताना देखील मंडल अधिकाऱ्यांचा रिपोर्ट असेल किंवा इतर काही कारणास्तव प्रकरण प्रांत कार्यालयात मुद्दाम प्रलंबित ठेवले जातात. प्रत्येक वेळी आम्ही हेलपाटे मारायचे, काय काय वेळेस आमचं प्रकरण रिजेक्ट करतात, समितीकडे पाठवतात, समिती परत मंजूर करते. ह्यात आमचा वेळ मुद्दाम त्यांनी जाणून बुजून आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळं आमची एकच मागणी, आमचे पुरावे बघून आम्हाला दाखले देत जावा. आम्ही काही कुठले पुरावे न देता आम्ही दाखल्यांची मागणी करत नाही. जर आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामधून जर आमच्या समाजाला आरक्षण मिळालं असेल तर सरकार आणि प्रशासन हे आमचं आरक्षण डावलू शकत नाही, आमच्यावर अन्याय करू शकत नाही. त्यामुळे आमचे सरकारला असेल, प्रशासनाला असेल, हा प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवण्यापेक्षा एकदाच का असेल ते आमचा प्रश्न मिटवून टाका. सुलभ पद्धतीनं आम्हाला दाखले देत नाही असं आमचं म्हणणं नाही, पण जे तुम्ही त्रास देऊन देण्याचा प्रयत्न करतात ते सुलभ पद्धतीने द्या, आमची एवढीच मागणी आहे. नमस्कार. आज रोजी.